नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये प्रथमेश परब लग्नबंधनात कधी अटकणार आहे त्याबद्दल त्यांनी खास पोस्ट केलेली आहे, ती सध्या व्हायरल होत आहे. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. प्रथमेश परब मराठी मनोरंजन सृष्टीत आघाडीचा अभिनेता आहे. गेल्या काही दिवसापासून तो लग्नामुळे चर्चेत आलेला आहे. प्रथमेशच्या घरी लगीनघाई सुरू झालेली आहे. प्रथमेश लवकरच गर्लफ्रेंड क्षितिजा घोसाळकर सोबत लग्नबंधनात अटकणार आहे. त्याच्या लग्नाचा मुहूर्त आता ठरलेला आहे. मला वेड लागले प्रेमाचे असा म्हणणारा दगडू आता खऱ्या आयुष्यात प्रेमात पडलेला आहे. दगडूची रिअल प्राजू ही क्षितिजा घोसाळकर आहे. अनेक दिवसापासून एकमेकांना डेट केल्यानंतर प्रथमेश आणि क्षितिजाने संसार थाटण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रथमेशने खास पोस्ट शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. प्रथमेश परबने मागच्या वर्षी व्हॅलेंटाईन डेला प्रेमाची कबुली दिली होती. त्यानंतर यंदाच्या व्हॅलेंटाईन डेला तो क्षितिजा घोसाळकरसोबत साखरपुडा करणार आहे आणि त्यानंतर लगेच दोघांचं लग्न होणार आहे. त्याच्या लग्नाची चाहत्यांना उत्सुकता आहे. प्रथमेश परब आणि क्षितिजाने सोशल मीडियावर एक खास पोस्ट शेअर करत साखरपुडा आणि लग्नाची तारीख जाहीर केलेली आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांचा साखरपुडा होणार आहे. त्यानंतर लगेच चोवीस फेब्रुवारीला ते लग्नबंधनात अटकणार आहे. प्रथमेशच्या लग्नाला आता फक्त एक महिना बाकी राहिलेला आहे. अभिनेता प्रथमेश परबसाठी व्हॅलेंटाईन डे खूप खास आहे. या संदर्भात त्याने खास पोस्ट देखील शेअर केली होती. त्याने लिहिले होते, व्हॅलेंटाईन डे आमच्या रिलेशनशिपमध्ये विशेष स्थान आहे. म्हणजे आमच्या या कॉन्सेप्टवर विश्वास नाही, पण कधीकधी खास न वाटणाऱ्या गोष्टी खूप खास बनतात. चौदा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी मी क्षितिजाची व्हॅलेंटाईन डे स्पेशल सिरीज पाहिली आणि तिला मेसेज केला होता. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी आम्ही रिलेशनशिपमध्ये आलो. चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी आमच्या रिलेशनशिपला एक वर्ष पूर्ण झाला. चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी आम्ही आमच्या रिलेशनशिप जग जाहीर केले. यंदा चौदा फेब्रुवारीला आमचं रिलेशनशिप तीन वर्ष पूर्ण होत असून त्या दिवशी आम्ही साखरपुडा करणार आहोत, असे त्याने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलेले आहे.